घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. आज बघा एका झाडाकडे आपण आलेलो आहेत, पण इथं मुंग्या भरपूर झालेल्या आहेत. हो का, ते मुंग्या चावत आहेत. तर ह्या झाडाचं नाव मास रोहिणी, मास रोहिणीचे फळ आहे. हो का, ही बघा फळ अशा प्रकारे. आणि ह्याची साल बघा ही कशी आहे. ही साल एक अशा प्रकारे खुरखुरीत साल राहते, जरा काळपट. मास रोहिणीच्या झाडाचे उपयोग तर तुम्हाला काय करायचे, तुम्हाला ह्याचे पानं दाखवतो आता. इकडे बघा पानं कशी आहेत ती. हो का, ही मास रोहिणीचे पानं एक असे विशेष प्रकारचे आहेत. हो का, असे पानाला पान आहे. ह्याच्या पोटाचे विकार जर तुमचे असले काही तर ह्याच्या सालीचं चूर्ण करून तुम्हाला काय करायचं आहे, अर्धा चमचा शक्ती आपल्या माणसाच्या ताकदीप्रमाणे वस्त्रगाळ करून जे पोटाचे सर्व जे विकार मला तर हरकत नाही, तुमचे काही विकार असू द्या, काही नाव घ्यायची गरज नाही, हे विकार आणि ते विकार, पोटाचे सगळे विकार निघायला मोकळं होते. पण आपण रक्तशुद्धीसाठी जरी असले, तुमचे रक्ताचे काही बिघाड झाले असेल, सोरायसिस, गचकरण, नायटा, रक्ताचे काही बिघाड, ती पण ह्या सालीचा उपयोग होतो. ह्याचे बघा पान अशा प्रकारे आहेत, जांबाच्या पानासारखे पान आहेत. हे बघा त्याची तेवढ्यालीच पान आहेत, ह्याच्या कडेने काय अशी डिझाईन नसते, या एकसारखे पान आहेत. याला मास रोहिणी म्हणतात. आणि ही एक असं विशेष प्रकारचं झाड मला बघण्यात आलेलं आहे, ज्या ठिकाणी जागृत देवस्थान देवी येडाईचं जिथं मंदिर आहे त्याच ठिकाणी झाड आसपास येतं. इथं एक पलीकडं मंदिर आहे देवीचं, त्याच्यामुळं ही झाड इथं आलेलं असावं. आणि दुसरी गोष्ट, इथं झाडाचं असं म्हणणं आहे आमच्या इकडे गावाइकडे एक, की ही झाड हाडोळणीचं झाड म्हणतात काही ठिकाणी, की हाडोळणी ह्या झाडावर राहते, की तांत्रिक कामासाठी असं एक म्हणण्यात आलेलं आहे, आमच्या गुरुंनी सांगितलेलं की हाडोळीन पहिली ह्या झाडावरच राहायची, दुसऱ्या झाडावर हाडोळीन राहत नव्हती. तर ती खरं किती आणि खोटं कुठे त्याचं काय आपल्याला सांगता यायचं नाही. पण पोटाच्या विकारासाठी तुम्हाला ह्या झाडाचा एकदम चांगल्या प्रकारे वापर करायचा आहे सालीचा. पोटाचे विकार असतील, पोटाचे काही समजा संग्रहणी असेल, पोट अन्नपचन होत नसेल, सर्व काही विकारासाठी तुम्हाला ह्याचा वापर करायचा आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे मित्रांनो. चला, राम राम.